अर्धापूर शहरातील मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमणावर अखेर नगरपंचायतीने कारवाईचा बडगा उगारला आहे. अनेक दुकानदारांनी नाल्यांवर केलेल्या अतिक्रमणामुळे नागरिकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. आज स्वतः नगरपंचायतीचे अधिकारी रस्त्यावर उतरलेत आणि त्यांनी ही अतिक्रमणे हटवण्यास सुरुवात केली आहे. अर्धापूर शहरातील मुख्य रस्त्यांवर अनेक दुकानदारांनी गटारांवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले होते, ज्यामुळे नागरिकांना आणि वाहतुकीला अडथळा निर्माण होत होता. आज नगरपंचायतीचे अधिकारी स्वतः रस्त्यावर उतरून ही अतिक्रमणे हटवण्यास सुरुवात केली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी शैलेश फडसे यांनी दुकानदारांना आणि व्यापाऱ्यांना इशारा दिला आहे की त्यांनी स्वतःहून अतिक्रमणे काढून टाकावीत. जर अतिक्रमणे काढली नाहीत तर नगरपंचायत कोणतीही पूर्वसूचना न देता ती निष्कासित करेल. एवढेच नाही तर अतिक्रमण काढण्याकरिता वापरण्यात येणाऱ्या जेसीबीचा खर्च संबंधित मालमत्ताधारकांकडून वसूल केला जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. या कारवाईचा उद्देश शहरातील नागरिकांना होणारा त्रास कमी करणे आणि वाहतूक सुरळीत करणे हा आहे. शैलेश फडसे यांनी सर्व व्यापारी आणि दुकानदारांना आवाहन केले आहे की त्यांनी गटारांवरील अतिक्रमणे लवकरात लवकर काढून टाकावीत. यावेळी आठवडी बाजाराच्या जागेबद्दलही महत्त्वाची सूचना देण्यात आली. दर शुक्रवारी आठवडी बाजारासाठी तलावाजवळील जागा निश्चित करण्यात आली आहे आणि याच जागेवर बाजार भरवावा असे सांगण्यात आले आहे. कोणत्याही परिस्थितीत रस्त्यावर आठवडी बाजार भरवला जाऊ नये असेही त्यांनी नमूद केले आहे. रस्त्यावर फळ विक्रेत्यांनी गाडे लावल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असा इशाराही देण्यात आलाय. या मोहिमेदरम्यान नगरपंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी शैलेश फडसे यांच्यासह नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि इतर नगरपंचायत कर्मचारी उपस्थित होते.
अर्धापूर शहरातील नालीवर जे अतिक्रमण प्रक्षेपण पुढे आलेली आहेत, त्या सर्व व्यापाऱ्यांच्या प्रक्षेपणामुळं आणि त्यांच्या वेस्टमुळं शहरात मुख्य रस्त्याच्या बाजूला जी नाली आहे त्या नालीमध्ये पाणी तुंबून विहार परिसरामध्ये पाणी रस्त्यावर येत आहे आणि त्याचा लोकांना त्रास होतोय. त्या अनुषंगानं आम्ही नालीचं खोदकाम काल केलंय आणि त्यामध्ये जे जे अडथळा तयार होत आहे त्यांना आज आम्ही सर्व लोकांना, सर्व व्यापाऱ्यांना सांगितलं की आपली प्रक्षेपणं काढून घ्या आणि शहरातील जे कोणी अतिक्रमण धारक असतील अशाच पद्धतीचं नालीवर किंवा रस्त्यावर ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केलंय त्या सर्व लोकांनी आपली आपली अतिक्रमण काढून घ्यावी, अन्यथा नगरपालिका कुठलीही सूचना न देता ते अतिक्रमण स्वतः निष्कासित करेल. त्यासाठी जो जेसीबीचा वगैरे खर्च येईल तो खर्च संबंधित मालमत्ता धारकावर टाकण्यात येईल. त्यामुळे आपला नुकसान टाळण्यासाठी आणि नगरपालिकेच्या किंवा शहरातील नागरिकांना त्रास होऊ नये या उद्देशानं सर्व व्यापाऱ्यांनी किंवा अतिक्रमणधारकांनी नालीवर वगैरे केलेलं अतिक्रमण तात्काळ काढून घ्यावेत अशी मी सर्वांना आवाहन करतो.
आठवडी बाजार रस्त्यावर भरत आहे याबद्दल
दर शुक्रवारी आठवडी बाजारासाठी जी नेमलेली जागा आहे तलावाच्या बाजूचा 2 एकरचा भाग, तिथं बाजार भरला पाहिजे.
मागच्या काही दिवसापासून तलावाचं डेव्हलपमेंटचं काम सुरू होतं, त्यामुळे तिथं साहित्य असल्यामुळं रस्त्यावर बाजार भरायचा, परंतु आता बऱ्यापैकी डेव्हलपमेंट त्या ठिकाणी झालेली असल्यामुळं सर्व व्यापाऱ्यांनी आठवडी बाजार जो नियोजित ठिकाण आहे तलावाच्या बाजूचा भाग तिथंच भरवावा. रस्त्यावर यानंतर कुठल्याही परिस्थितीत आठवडी बाजार भरले जाणार नाही. जे फळगाडेवाले वगैरे आहेत, विशेषतः केळी विक्री करणारे बांधव यांचे गाडे रस्त्यावर लागल्यामुळं आठवडी बाजाराच्या दिवशी रहदारीस मोठा अडथळा होतो आहे. त्यांनी ते गाडे मधल्या भाग जे आठवडी बाजाराची जागा आहे तिथं लावावेत, अन्यथा नाईलाजानं त्यांच्या गाड्यावर आम्हाला कारवाई करावी लागेल.
तहसील ते पांगरी रस्ता या रस्त्यावर सुद्धा अतिक्रमण झाले, त्याबद्दल?
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या रस्त्याचं काम सध्या सुरू आहे. त्यांचं एकदा रस्त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पोलीस प्रशासन यांच्याशी चर्चा करून त्यावर सुद्धा कार्यवाही केली जाईल.
अर्धापूर नगरपंचायतीने उचललेल्या या पावलामुळे शहरातील वाहतूक कोंडी आणि नागरिकांची गैरसोय कमी होण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. व्यापाऱ्यांनी आणि दुकानदारांनी प्रशासनाला सहकार्य करून स्वतःहून अतिक्रमणे काढून घ्यावीत असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. या कारवाईमुळे अर्धापूर शहर अधिक सुव्यवस्थित होण्यास निश्चितच हातभार लागेल.